नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आली आहे वेगळे रंग आयुष्याचे या कथेचा पुढचा भाग. चला तर मग कथेकडे वळूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग 24. अमू गपचूप नाश्ता करत होती. शुभ्रा आणि अंजू बोलत होत्या. तोच आवाज आला, "Hey, good morning everyone." Sharv smile करत तिकडे येत होता. शर्व मुद्दामून अमूच्या समोरच्या चेअरवर येऊन बसला. "गुड मॉर्निंग भाई, आज जरा जास्तच हँडसम दिसतोय हं?" आदी म्हणाला. "हो मग, आता माझी बायको एवढी सुंदर आहे तर मला पण तर चांगलं दिसावंच लागेल ना?" अमू शर्वकडे पाहत हळूच म्हणाला. "हो, ते तर आहेच, पण काही म्हण हं भाई, तुला चांगल्याच टक्करची बायको मिळाली आहे, दिसायला पण आणि वागायला पण," आदी हसत म्हणाला. शर्वने आधीचं बोलणं ऐकून फक्त स्माईल केली आणि अमूला बघितलं. त्याच्या अपेक्षेपेक्षा पण जास्त छान दिसत होता तिला. खूपच गोड दिसत होती ती. तो टक लावून तिलाच बघत होता. अंजूने हळूच प्राचीला इशारा केला आणि शर्व कसा अमूकडे एकटक बघतोय ते दाखवलं. "आदी दादा, काल तुझं आणि शुभ्रा वहिनीचं लग्न झालं, पण लग्नाचा ग्लो मात्र शर्व भाई आणि अमूच्या चेहऱ्यावर दिसतोय, नाही का? बघ ना, अमू पण किती छान दिसते आणि शर्वभाई तर जाम हँडसम दिसतोय. काय वाटतं तुला?" प्राची हसत म्हणाली. "हो ग, खरंच की," आधीही हसत म्हणाला. अमूला आता खरंच राग आला होता. आधीच ती वैतागली होती, त्यात परत शर्वचं टक लावून पाहणं आणि बाकीच्यांचं चिडवणं. तिने जोरात शर्वच्या पायावर तिचा पाय मारला. शर्व कळवळला. त्याने रागात अमूला बघितलं. तो काही बोलणार तोच अवंतिकाने सर्वांना पूजेसाठी बोलावलं. "अमू, तू तुझं संपवून ये नंतर. आणि शर्व, तुला पण काही हवं असेल तर कमला आहे किचनमध्ये, तिला सांग. बाकी सर्व चला बाहेर, गुरुजी आलेत," अवंतिकाने म्हटलं.
आदी आणि शुभ्रा पूजेला बसलेत. गुरुजींनी पूजा सुरू केली तसं इकडे अमू रागात शर्वला बोलायला लागली. काय आहे? भूक लागली आहे तर घ्या खायला. कोणी खात असलं की असं टक लावून बघतात का? घ्या ही माझी प्लेट आणि खा, पण मला बघू नका. अमू खूपच चिडली होती. अहं, हे नको मला. मला तर कॉफी हवी आहे, ती पण तू बनवलेली. शर्व. वाट बघा, मी बनवते. अमू तोंड वाकडं करत म्हणाली. हो, बघतो ना वाट. 5 मिनिट आहे तुझ्याकडे. तेवढ्या वेळात कॉफी आणायची, नाहीतर मग मी प्राचीला बोलावून आपले पिक्स दाखवतो तिला. तू ठरव काय करायचं ते. चल, तुझा टाईम सुरू झालाय, सो लवकर कर. शर्व हसत म्हणाला. तुम्ही असं ब्लॅकमेल नाही करू शकत, समजलं ना? अमू म्हणाली. टाईम संपतोय तुझा. शर्व. बघून घेईल तुम्हाला. असं म्हणून अमू पाय आपटत किचनमध्ये गेली आणि इकडे शर्वच्या चेहऱ्यावर स्माईल आली. अमेया किचनमध्ये जाऊन कमलाच्या मदतीने कॉफी बनवली आणि मग आणून शर्वच्या पुढे आपटला. अगं हळू, किती जोरात आपटतेस, सांडली जाईल ना माझी कॉफी. एकतर माझ्या बायकोने पहिल्यांदा माझ्यासाठी एवढ्या प्रेमाने बनवली आहे. शर्व. प्या गपचूप, मी चालले पूजेत बसायला. अमू म्हणाली. मला पण यायचं आहे, थांब ना थोडं, जोडीने बसूया पूजेत. शर्व. हट, अमू रागात म्हणाली. अमू निघून गेली तसं कॉफी पिता पिता शर्व विचार करू लागला. खूपच मिस करणार आहे यार मी हिला. आज पहिल्यांदा घरून जावंसं वाटत नाही आहे. ओ गॉड, कुठे फसलो मी? ही मुलगी एक दिवस वेड लावणार मला. किती नखरे करते, जीव जातो माझा हिचे नखरे पाहून. तिला मात्र काही कळतच नाही. काय करणार, कर्मच असे केले आहे. आतापर्यंत कितीतरी मुली माझ्या मागे मागे करत होत्या, पण मी त्यांना भाव दिला नाही आणि आज ही मला तिच्या मागे मागे फिरवते. चला कॅप्टन शर्व देशमुख, बायकोने तोंड तर काही गोड केलं नाही, पण तिने बनवलेल्या कॉफीनेच तोंड गोड करूया.
पूजा व्यवस्थित पार पडली. पूजेला बरेचसे पाहुणे आले होते. शुभ्राची फॅमिली, समीर, त्याची फॅमिली, मोनलचे आईबाबा असे सर्वच आले होते. अमूने मितलला पण बोलावलं होतं. समीर, मितल आणि अमू तिघे सोबत गप्पा मारत उभे होते. शर्व आलेल्या पाहुण्यांशी बोलत होता. अमू शर्वला बिलकुल भाव देत नव्हते, त्यामुळे शर्व हळूहळू संतापू लागला होता. मोनल चान्स पाहून शर्वसोबत बोलायला आली. हाय, हँडसम दिसताय. Monal, sorry, who are you? मी ओळखलं नाही तुम्हाला. तुम्ही चुकून इकडे आलात वाटतं, रॉंग साईडने. शर्व असं बोलून तिथून निघून गेला. बिचारी मोनल, शर्वने तर तिला साधी ओळख पण दाखवली नव्हती. इकडे अमू समीरच्या जोकवर हसत होती. मितल, समीर आणि अमू सोबत असले म्हणजे त्यांना दुसऱ्या कोणाची गरज पडत नसे. आज ही त्या तिघांची धमाल चालली होती. अमू, इकडे येतेस का बेटा जरा? अवंतिकाने अमूला हाक मारली. हो मॉम, आलेच. मितू, तू आणि सम्या बोलत बसा, आलेच मी पटकन जाऊन. अमू मितलला आणि समीरला म्हणाली. अमू आत गेली. आतमध्ये शर्व आधीच आलेला होता. अवंतिकाने त्या दोघांचे हात पकडून पूजेच्या ठिकाणी त्यांना घेऊन गेल्या. गुरुजी, माझा मोठा मुलगा आणि सून, अवंतिका गुरुजींना म्हणाल्या. हो हो, या जोड्याला कसं विसरणार मी? मीच लग्न लावलं ना त्यांचं. विलक्षण सुंदर जोडा आहे, शिव आणि शक्तीसारखा. या इथे असं समोर बसा, हात जोडून नमस्कार करा. एक मिनिट सुनबाई, कुंकू लावायच्या विसरल्या वाटतं. सुहासिनीने असं कुंकू न लावता पूजा करू नये, गुरुजी म्हणाले. माफ करा गुरुजी, अजून सवय नाही ना तिला, म्हणून विसरली असेल. मी लावून देते कुंकू तिला, अवंतिका म्हणाल्या. थांबा तुम्ही, शर्वकडे वळून. तुम्ही लावा त्यांना कुंकू, गुरुजी म्हणाले. शर्वने अमूला कुंकू लावलं. गुरुजींनी काही मंत्र म्हणत त्या दोघांकडून छोटीशी पूजा करून घेतली. पूजा झाली तसं शर्व आणि अमूने गुरुजींच्या आणि अवंतिकाच्या पाया पडल्या. अवंतिका खुश होत्या शर्वच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून. त्यांनी अमूच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. मॉम, काय झालं? अमूने विचारलं.
काही नाही ग, आज या घरात जो आनंद दिसतोय ना तो फक्त तुझ्यामुळेच आहे. तुझ्यामुळे खूप खुश आहेत सर्व. आयुष्यात जे जे मागशील ते सर्व पूर्ण होईल तुझं. सर्व सुख तुझ्या पायाशी राहतील. शर्व आणि तू खूप छान आयुष्य जगाल, अवंतिका अमूला म्हणाल्या. मॉम, बस बस, किती आशीर्वाद देताय. जे आहे त्यातच आनंदी आहे मी. मला अजून काही नको. हळूच, मॉम, मला आई बाबासोबत घरी जायचं आहे, मी जाऊ का? अमू म्हणाली. माझी तर बिलकुल इच्छा नाही आहे तुला जाऊ द्यायची. इथेच राहा ना माझ्याजवळ, अवंतिकाने म्हटलं. मॉम, मी येत जाईल ना अधूनमधून तुम्हाला भेटायला. जास्त लांब थोडी जाणार आहे मी. अमू, कोण जातंय कुठे? आतापर्यंत गुरुजींशी बोलत असलेला शर्व त्या दोघींजवळ येऊन म्हणाला, ही अमू तिच्या आईबाबांसोबत घरी जाते, तेच सांगत होते तिला नको जाऊ म्हणून, अवंतिका म्हणाल्या. अवंतिकाचं बोलणं ऐकून अमूवर आधीच रागावलेला शर्व अजून जास्त रागावला. मॉम, ती मी असेपर्यंत कुठेच जाणार नाहीये, शर्व म्हणाला. मॉम, मला जायचं आहे ना, कॉलेज पण आहे उद्या, अमू नाराज चेहऱ्याने म्हणाली. अवंतिका काही बोलणार तोच बाहेरून कोणीतरी हाक मारली. तशा त्या म्हणाल्या, हे बघा, जायचं की नाही जायचं हे तुम्ही दोघं मिळून ठरवून घ्या. मला कामं आहेत, मी जाते, अवंतिकाने म्हटलं. अवंतिका बाहेर गेल्या तसं अमू पण बाहेर जायला लागली. शर्वने रागातच तिचा हात पकडला आणि तिला ओढून बाजूला घेऊन गेला. हात सोडा माझा, किती वेळा सांगितलं माझा हात पकडायचा नाही म्हणून, कळत नाही का तुम्हाला? अमू चिडून म्हणाली. मग मी पण किती वेळा सांगून झालाय की मी असेपर्यंत माझ्या नजरेसमोर राहायचं, मग तू इथून जायचा विचारच कसा करू शकते आज? शर्व रागावून म्हणाला. मला नाही थांबायचं, का जबरदस्ती करत आहात तुम्ही? अमू म्हणाली. शर्वने स्वतःला थोडं शांत केलं आणि म्हणाला, हे बघ, विनाकारण माझं डोकं फिरवू नकोस. मी इथून गेल्यावर ज्या मिशनवर जाणार आहे तिथून जिवंत परत यायचे चान्सेस खूप कमी आहेत. मला नाही माहीत मी परत येईल की नाही. माझा जीव गुंतलाय तुझ्यात. दुसरं काही नकोय मला. बस आजचा दिवस दे मला, प्लीज. रिक्वेस्ट करतो बाई तुला, शर्व म्हणाला. तसं अमूच्या डोळ्यात पाणी आलं. आता काय झालं तुला रडायला? शर्व म्हणाला. ओरडू नका माझ्यावर, मला नाही आवडत ते. आणि तुम्ही मला जो त्रास देताय ना त्याचा बदला घ्यायचा आहे मला अजून. त्यामुळे तुम्हाला परत तर यावंच लागेल. मला रागावलेत ना, मग बघाच तुम्ही किती छळणार मी तुम्हाला आयुष्यभर ते, अमू म्हणाली. अमूचं बोलणं ऐकून शर्व गालातच हसला. चल जा, रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन ये, बाहेर जायचं आहे आपल्याला आता, शर्वने अमूला म्हटलं. आता कुठे बाहेर? आणि विचारलं पण नाही आहे आईला अजून, ती नाही जाऊ देणार, अमूने म्हटलं. ते सोड, तू आधी फ्रेश होऊ ये, मी सांगेल सर्वांना काय सांगायचं ते, शर्वने म्हटलं. ओके, अमू तोंड वाकडं करत म्हणाली. अमू परत पाय आपटत रूममध्ये गेली. तिला तसं पाहून शर्व हसायला लागला. केवढी क्यूट आहे ही, किती पाया पडते वेडी. नकळत का होईना आयुष्यभर माझ्यासोबत राहणार असं सांगून गेली. अशीच राहा कायम, शर्व स्वतःशीच म्हणाला. शर्व बाहेर आला तो त्याचे डॅड उभे होते तिथे आला. त्याचे डॅड अमूच्या बाबांसोबत आणि समीरच्या पप्पासोबत बोलत होते. त्याचे काका यशवंत पण तिथेच होते. काका, तुम्हाला तिकडे कोणीतरी हाक मारत होतं, शर्व यशवंतरावांना म्हणाला. मला कोण हाक मारताय? यशवंतांनी विचारलं. काय माहीत, पण इम्पॉर्टंट असेल कदाचित, शर्व म्हणाला. ओके, मी बघतो. यशवंत गेल्यावर, डॅड, मी जरा वेळासाठी बाहेर जातोय, काही लीगल डॉक्युमेंटेशन करायचं आहे, शर्व म्हणाला. ओके, पण लवकर ये घरी, अविनाशरावांनी शर्वला म्हटलं. हो, पण सोबत अमेयाला पण न्यावं लागेल, चालेल ना बाबा? शर्व अमूच्या बाबांना म्हणाला.
हो चालेल ना, तुम्ही सोबत आहात ना तिच्या, मग काही प्रॉब्लेम नाही, नितीनराव स्माईल करत म्हणाले. हो, ॲक्च्युली मला जायचं आहे म्हणून आजच सर्व करावं लागेल म्हणून, शर्व सांगत होता. It's okay बेटा, जा तुम्ही अमूला घेऊन, नितीनरावांनी म्हटलं. अमू बाहेर आली तसं शर्वने तिला बाहेर यायचा इशारा केला, तसं ती गपचूप त्याच्या मागे गेली. कारमध्ये बसल्यावर, अहो तुम्ही सांगितलंय ना, नाहीतर माझी वाट लागेल बाहेर गेली म्हणून, अमू म्हणाली. रिलॅक्स राणी, केवढी घाबरते, मी आहे ना, केलाय मी आधीला मेसेज, don't वरी, शर्व म्हणाला. काही लक्षात येऊन, तुम्ही मला राणी कसं म्हणालात? अमू, प्रेमाने, अजून कशाने? Sharv, shut up. Amu. त्यावर शर्व हसायला लागला. जरा वेळ कोणीच बोललं नाही. चला मॅडम, या बाहेर, पोहोचलोत आपण, शर्व कार थांबवत म्हणाला. कुठे जायचं आहे? ही तर बँक आहे, इथं काय काम आहे? अमू समोर बँक पाहून म्हणाली. बँक लुटायची आहे आणि तू माझी पार्टनर आहेस ना, म्हणून तुला सोबत आणलं. चल दरोडा घालूया, शर्व म्हणाला. अमू तोंड फुगवून शर्वकडे पाहू लागली. अरे असं काय बघतेय? आता तू एवढा स्टुपिड क्वेश्चन विचारणार तर आन्सर पण तसंच मिळणार ना, शर्व म्हणाला. तसं अमूने तोंड वाकडं केलं. ओके चल आता आतमध्ये, शर्व म्हणाला. आत गेल्यावर शर्वला पाहून तिथला एक कर्मचारी धावत आला. हॅलो सर, या ना, मॅनेजर सर तुमचीच वाट पाहताय आतमध्ये. ओके आम्ही जातो, शर्व म्हणाला. हॅलो सर, या या बसा, या मॅडम, मॅनेजर आदराने म्हणाला.
She is Mrs Ameya Sharv Deshmukh, my wife. मी सांगितलेलं काम झालंय ना? शर्व म्हणाला. हो सर, झालाय ना. फक्त तुमची आणि मॅमची साईन झाली की झालं. सॉरी सर, पण एवढ्यासाठी तुम्ही इथे आलात? म्हणजे मी आलो असतो तुमच्या घरी तरी चाललं असतं. असं मॅमला इथे आणलं ते. मॅनेजर बोलत होता. साईन कुठे हवी आहे? शर्व मॅनेजरला पूर्णपणे इग्नोर करत म्हणाला. हे इथं तुमची आणि इथं मॅमची, आणि ते मॅमचे 2 पासपोर्ट साईज फोटो हवेत आणि मॅरेज सर्टिफिकेटची झेरॉक्स कॉपी, मॅनेजरने म्हटलं. कुंदन, यांना काय हवं ते दे. सर्व काम संपव इथलं आणि सुमतीच्या ऑफिसला ये, शर्वने म्हटलं. हो सर, कुंदन म्हणाला. कुंदन हा सुमती आश्रममध्ये काम करणारा मुलगा होता, ज्याला शर्वने बोलावलं होतं. पुढे काय होणार याची उत्सुकता असेल ना तुम्हाला? मग पुढच्या भागाची वाट बघा आणि वाचत रहा वेगळे रंग आयुष्याचे. धन्यवाद.